नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्याचे निकाल आले आणि आपल्याला त्याच्यामध्ये एक दिसून आलं की या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीने चारशे पारचा नारा दिला होता. हा चारशे पारचा नारा म्हणजे संविधान बदलण्यासाठी दिलेला नारा आहे, अशा पद्धतीचे एक खोटं नरेटिव्ह विरोधकांनी पसरवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते बऱ्या प्रमाणात यशस्वी झाले. हे आपण पाहिलं. Vividh ठिकाणी त्यांना पडलेली दलित किंवा मुस्लिमांची मतं जी आहेत त्यावरनं ते लक्षात येतं की हे नरेटिव्ह जे आहे ते त्यांनी जाणीवपूर्वक सगळीकडे निर्माण केलं, कारण एरवी बाकीच्या पद्धतींनी निवडणूक जिंकणं हे शक्य नाही हे त्यांना लक्षात आलं होतं. आणि त्यामुळे केवळ तेच एक नरेटिव्ह नव्हे तर अनेक नरेटिव्ह अशी तयार करण्याचा प्रयत्न गेली अनेक वर्ष सुरू आहे. आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे नरेटिव्ह जे आहे ते यशस्वी झालं. तशाच पद्धतीने आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये अशीच खोटी नरेटिव्ह तयार करायची, महाराष्ट्रामध्ये एक अस्वस्थता निर्माण करायची, अराजकता निर्माण करायची, लोकांमध्ये एक तणाव निर्माण करायचा असा प्रयत्न आगामी काळात होणार आहे हे आपल्याला आता दिसतंय. आणि यापूर्वी सुद्धा असे प्रकार झालेले आहेत, फक्त तेव्हा निवडणुका जवळ नव्हत्या, पण आता निवडणुका जसजशा जवळ यायला लागतील आणि आता आणखी काही महिन्यांवर त्या निवडणुका आहेत तेव्हा आत्तापासूनच असे नरेटिव्ह तयार करणं आणि जेणेकरून सत्ताधारी पक्ष जे आहेत म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, Eknath SHinde यांची Shivsena असेल, Ajit Pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या पक्षांच्या विरोधामध्ये एक वातावरण निर्मिती करायची हा प्रयत्न सुरू झालेला आहे. त्याचं एक प्रत्यंतर जे ते नाशिकमध्ये आलं. नाशिकमध्ये जे काळाराम मंदिर आहे त्या मंदिरामध्ये विशिष्ट वर्गातल्या लोकांनी प्रवेश करू नये अशा पद्धतीचं एक पत्रक जे आहे ते काढण्यात आल्याचं दिसून आलं. आणि ते आल्यानंतर लगेच त्या संदर्भात काही नेत्यांनी ट्विट केलं, प्रवक्त्यांनी बोलायला सुरुवात केली आणि महाराष्ट्रामध्ये कशी पुन्हा एक कीड निर्माण झालेली आहे दलित विरोधी अशा पद्धतीची भाषा वापरायला सुरुवात केली. आणि त्यानंतर आपल्याला लक्षात येतं की अशा पद्धतीनेच समाजामध्ये एक प्रकारे भेद निर्माण करता येतो, एक दुही निर्माण करता येते आणि हे प्रकरण आता त्याची एक संधी म्हणून त्याच्याकडे पाहिलं गेलं. प्रत्यक्षामध्ये जेव्हा याचा तपास झाला तेव्हा त्याच्यामध्ये एक मागासवर्गीयच तरुण त्याच्यामध्ये सहभागी असल्याचं समोर आलं, ज्याने हे पत्रक तयार केलं आणि वैयक्तिक वैमनस्यापोटी हे पत्रक त्याने कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचवलं, व्हायरल केलं सोशल मीडियातून, असंही समोर आलेलं आहे.
आता हे वैयक्तिक वैमनस्य हे एक हिंदू युवा वाहिनी म्हणून नावाची संघटना जी कधीच बरखास्त झालेली आहे, त्या संघटनेच्या लेटर हेडवर हे पत्र तयार केलं आणि त्याच्यामध्ये दलितांविषयी काही अभद्र असं लिहिण्यात आलं होतं त्या मंदिरातल्या प्रवेशासंदर्भामध्ये, आणि त्यावरनं मग हे सगळं रान उठवण्याचा प्रयत्न सुरू झाला होता, पण तो वेळीच मोडून काढण्यात आला. फडणवीसांनी या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिली. ते स्वतः गृहमंत्री असल्यामुळे त्यांनी हे प्रकरण जे आहे हे वैयक्तिक वैमनस्यातून झालेलं आहे, ही एक प्रथमदर्शनी जो काही भाग समोर आलेला आहे त्यातून ते दिसून येतं हे सांगितलेलं आहे. पोलिसांनी प्रेस नोट काढली, त्याच्यामध्ये दिलेलं आहे की अमोल सोनावणे नावाचा हा युवक आहे, त्याने पत्रक लिहिलेलं आहे आणि त्याचं आणि प्रथमेश चव्हाण नावाच्या युवकामध्ये किंवा त्यांच्या कुटुंबियांमध्ये जो एक वाद होता त्यातून हे पत्र लिहिलं गेल्याचा एक प्राथमिक अंदाज आहे. प्रत्यक्षामध्ये काय हे येत्या काळामध्ये समोर येईलच, पण प्राथमिक अंदाज तो आहे. त्यामुळे याच्यात कुठेही अशा पद्धतीने हिंदू आणि दलित यांच्यामध्ये कोणता तरी वाद आहे हे दिसून येत नाही. तरी देखील काही नेत्यांनी हे लगेच पत्रक उचललं, ते ट्विट केलं, त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड हे नेते आहेत त्यांनी असं ट्विट केलं आणि आम्ही आता निळे झेंडे घेऊन मंदिरात शिरू, आम्हाला कोण रोखतंय ते बघूया, अशा पद्धतीची भाषा वापरली. प्रत्यक्षामध्ये अमोल सोनावणे हा तरुण त्याच्यामध्ये समोर आला, ज्याने हे कृत्य केलेलं आहे, तो स्वतः मागासवर्गीय आहे. आता मात्र या संदर्भात कोणी बोलायला तयार नाही, कोणी या संदर्भात आपली काय मतं आहेत किंवा आमचं चुकलंय, आमचं ट्विट आम्ही डिलीट करतो अशा पद्धतीची भाषा वापरली नाही. म्हणजे कुठलंही काहीतरी पत्रक आलं, कुठली पोस्ट आली की लगेच ती उचलायची, ट्विट उचलायचं आणि लगेच आपलं काय ते समाजसुधारक असल्याच्या थाटामध्ये बोलून मोकळं व्हायचं आणि नंतर जेव्हा वास्तव समोर येतं तेव्हा मात्र काही बोलायचं नाही. तेव्हा या व्यक्तीने, अमोल सोनावणे या व्यक्तीने जे काही लिहिलेलं आहे ते पत्रक जर आपण वाचलं, आम्ही ते पत्रक जे आहे ते मी तुम्हाला वाचून नाही दाखवणार नाही की आम्ही दाखवणार नाही ते, पण या पत्रकामध्ये जी भाषा वापरलेली आहे ती केवळ वैयक्तिक वैमनस्यातून आहे असं अजिबात वाटत नाही. जर वैयक्तिक वैमनस्यातून असतं तर ते वैयक्तिक काहीतरी त्याने त्याच्यामध्ये आरोप केले असते, पण हे पत्रक जे आहे ते जाणीवपूर्वक हिंदू आणि मागासवर्गीयांमध्ये, दलितांमध्ये एक संघर्ष निर्माण व्हावा अशा उद्देशानेच लिहिलं गेलेलं आहे. कारण या तरुणाकडे चार मोबाईल, लॅपटॉप्स हे सापडलेलं साहित्य आहे, त्याची तपासणी होईल, त्यातून नेमकं कोण याच्या मागे आहे हे स्पष्ट होईलच आणि ते व्हायलाच पाहिजे. देवेंद्र फडणवीसांनी हे केलं पाहिजे. ही जी सगळी मंडळी आहे त्यांची नावं जी आहे त्याच्या मागे खरं कोण आहे, खरं कारण काय आहे मागचं हे समोर आलं पाहिजे आणि त्यांना जरब बसली पाहिजे. कारण हे निवडणुकीसाठी आपल्याला मतं मिळवण्यासाठी कोणत्याही थरापर्यंत जाणारी माणसं आजकाल वाढू लागलेली आहेत आणि ते अशा पद्धतीने समाजामध्ये वेळोवेळी काहीतरी दुस्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत.
आणि त्यातून स्वतःला मतं मिळतील हा त्यांचा प्रयत्न आहे. एकंदरीत हे सगळे लोक जे आहेत ते भेदरलेले आहेत, जे अशा पद्धतीची कृत्य करतायत. ते पत्रक जर नेमकं पाहिलं असतं ते कोणी लिहिलेलं आहे, खरोखर ते अशा पद्धतीने हिंदू आणि दलितांमध्ये काहीतरी त्याच्यामध्ये वाद आहे का, हे न पाहताच आपणच ही सगळी कीड आहे, ही सगळी कीड ठेचली पाहिजे अशी भाषा वापरायला सुरुवात करायची आणि प्रत्यक्षामध्ये आता जेव्हा हे सगळं समोर येते तेव्हा मात्र गप्प बसायचं. याचा अर्थ आपणच काहीतरी या ठिकाणी समाजामध्ये वाईट घडतंय हे जाणीवपूर्वक दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्यातून समाजामध्ये एक अस्वस्थता निर्माण करतो. याचं भानही या राजकीय नेत्यांना राहिलेलं नाही. फडणवीसांनी ते त्यांना जाणीव करून दिली आहे की अशा पद्धतीने भाषा वापरताना पहिलं ते त्याची शहानिशा करून बघा, खरं काय खोटं काय हे जाणून घ्या पहिल्यांदा आणि नंतर त्यावर बोला. त्यामुळे सर्वसामान्य लोकांनी या सगळ्या घटनांकडे आता गांभीर्याने पाहिलं पाहिजे. कारण आत्ता हे जे चारशे पारचा नारा जो भारतीय जनता पार्टीने दिला होता त्यानंतर जे नरेटिव्ह सेट करण्यात आलं की संपूर्ण देशात संविधान बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे, संविधान बदललं जाणार आहे, असं जे खोटं सांगितलं गेलं सातत्याने, त्याचे परिणाम आपण पाहिले निवडणुकीत. तशाच पद्धतीने अशा अनेक खोट्या बातम्या ज्या आहेत त्या रोजच्या रोज आता आपल्या समोर येणार आहेत आणि येतही आल्या आहेत या यापूर्वी सुद्धा. त्या बातम्या खऱ्या मानून लगेच त्यावर प्रतिक्रिया देणं किंवा लगेच ताणतणाव निर्माण करणं हे आवश्यक नाही. तर या प्रतिक्रिया, या खरोखर आलेल्या बातम्या ज्या आहेत या काय आहेत, त्या खऱ्या आहेत की नाहीत, हे दोन दिवस जरा जाऊ देणं, त्याचा तपास झाल्यावर त्याच्यातून काय खरं बाहेर येते याची प्रतीक्षा करणं हे आवश्यक आहे. कारण आत्ता हे जे निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये सुद्धा पुन्हा बाजी मारण्यासाठी अशा पद्धतीचे खोटे नरेटिव्ह पसरवण्याचे प्रकार हे अनेक लोक करू शकतात. त्याच्यामध्ये विरोधी पक्षातले लोकही असू शकतात, त्याची तयारी अनेक पद्धतीने झालेली असू शकते. त्यामुळे त्याकडे सर्वसामान्यांनी गांभीर्याने पाहिलं पाहिजे. तुम्हाला ती कथा माहितीच आहे की ज्या वेळेला एका सशाच्या पाठीवर पान पडलं तेव्हा त्याने ते काय नेमकं पडले हे न पाहता आभाळ कोसळलं आभाळ कोसळलं म्हणून बोंबलायला सुरुवात केली. तसंच हे झालेलं आहे. आपल्याला निवडणुकीत जिंकायचंय आणि जिंकता येणं शक्य नाहीये सहजसाध्य पद्धतीने मेहनत करून, मग अशा पद्धतीचे नरेटिव्ह पसरवणं, खोट्या बातम्या पसरवणं हे सध्या सुरू झालेले आहे. त्यामुळे भेदरलेले ससे जे आहेत ते पान पडलं रे पडलं की लगेच आभाळ कोसळलं म्हणून ओरडायला सज्ज झालेले आहेत. त्याकडे आपण गांभीर्याने आणि सावधगिरीने पाहिलं पाहिजे आणि त्याकडे या सगळ्या बातम्या ज्या आहेत त्या आल्यानंतर त्या खरोखर त्याचं काय निष्पन्न निघतंय त्या काळामध्ये दोन तीन दिवसात हे पाहिलं पाहिजे. लगेच त्यावर प्रतिक्रिया देणं आणि लगेच एखाद्या पक्षाला एखाद्या नेत्याला पाठिंबा देणं हे अजिबात आवश्यक नाही. याचं भान आपण सगळ्यांनीच बाळगणं आवश्यक आहे. तरच या जबाबदारीने अशा पद्धतीने वागल्यानंतर हे जे काही प्रयत्न होत आहेत, ही जी काही षडयंत्र किंवा कट कारस्थानं रचली जात आहेत ती मोडून काढता येऊ शकतात. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.